बॉलिवूडचा नवाब सैफ अली खान रुग्णालयातून बाहेर आल्यानंतर फिट अन हस्तमुख दिसून आला. आपल्या वांद्र येथील घरी परतल्यानंतर सैफने त्याच्या चाहत्यांना अभिनंदन केले. पांढरा शर्ट, निळी जीन्स आणि हसतमुख चेहरा पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसला. सैफ अली खान एवढा तंदुरुस्त व फिट कसा असाही प्रश्न अनेकांना पडला. सोशल मीडियावर सैफचे घराबाहेरील फोटो व्हायरल झाले असून सैफवरील हल्ल्यावरच आता नेटिझन्सने शंका उपस्थित केल्या आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना शिवसेना ठाकरे गटातील नेत्यांनीही सैफ फिट व तंदुरुस्त असल्यावरून वैद्यकीय उपचार आणि हल्ल्यासंदर्भाने शंका उपस्थित केली आहे. खासदार संजय राऊत यांनी देखील सैफ अली खानच्या तंदुरुस्तीवरून प्रश्न उपस्थित केले आहेत. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे दोन हजार पंचवीसचा महाकुंभ मेळा चालू आहे. दर बारा वर्षांनी होणारा हा Kumbhmela जगभरातील लोकांसाठी आकर्षणाचं केंद्र आहे. हा Kumbhmela तेरा जानेवारीपासून ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. दरम्यान या महाकुंभ मेळ्यात माळा विकणारी सुंदर मुलगी समाजमाध्यमांवर व्हायरल होत आहे. या मुलीचं नाव Monalisa भोसले असं आहे. Monalisa मूळची मध्य प्रदेशमधील इंदूरची रहिवासी आहे. देखणं रूप आणि समाजमाध्यमांवर मिळत असलेल्या प्रसिद्धीमुळे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण तिच्याबरोबर फोटो काढण्यासाठी गर्दी करत होते. मात्र मोनालिसाला आता या लोकांचा त्रास होऊ लागला आहे. त्यामुळे तिच्या वडिलांनी तिला इंदूरला पाठवलं आहे. महाकुंभ मेळ्यात माळांची विक्री होत नसून लोकांकडून मानसिक त्रास होत असल्याचं तिनं स्वतःच सांगितलं आहे. सुंदर डोळे आणि रेखीव चेहऱ्यामुळे मोनालिसाला प्रसिद्धी मिळाली असली तरीही प्रसिद्धीच तिच्या पोटावर उठली आहे. या प्रसिद्धीमुळे तिला महाकुंभ मेळा सोडून घरी जाणं भाग पडलं आहे. तसेच तिच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सुरक्षिततेसाठी तिला एका साधूच्या शिबिरात आश्रय घ्यावा लागला. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या चार पाच दिवसांपासून Monalisa घरातून बाहेर पडली की तिच्याबरोबर फोटो काढण्यासाठी लोक गर्दी करत आहे. अनेकजण तिच्याशी जबरदस्ती बोलण्याचा, तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत आहे. काही लोकांनी तिला महाकुंभ मेळ्यातून उचलून नेण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे तिच्या कुटुंबाला तिची काळजी वाटू लागली आहे. परिणामी तिला महाकुंभ मेळा सोडून जावं लागलं.